नमस्कार, तर आज मी तुम्हाला साबुदाणा बटाट्याचे असे हे उपवासाचे पळी पापड कशा पद्धतीने बनवायचे हे सांगणार आहे. रेसिपी एकदम साधी सोपी आहे आणि हे जे पापड बनवून तयार होतात ते अगदी खुसखुशीत, कुरकुरीत आणि तितकेच चविष्ट असे बनवून तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बनवण्यासाठी इथे मी एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर हा जो साबुदाणा आहे तो मी पहिल्यांदा दोन तीन वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि त्याच्यानंतर रात्रभर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, म्हणजे साबुदाणा बुडून वरती पाणी राहील इतपत आपल्याला पाणी टाकून हा साबुदाणा आपल्याला रात्रभर व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे. तसेच उपवासाच्या इतर देखील बऱ्याच रेसिपी मी बनवलेल्या आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याच्यानंतर इथे मी हे पापड बनवण्यासाठी चवीनुसार मोठं मीठ घेतलेलं आहे आणि रात्रभर हा जो साबुदाणा आहे तो मी इथे व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. अगदी मोकळा असा हा साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. तर इथे साबुदाणा पापड बनवण्यासाठी मी इथे चार लिटर पाणी पातेल्यामध्ये उकळून घेतलेलं आहे. मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. तर मिठाचं प्रमाण इथे आपल्याला एकदा चाखून घ्यायचं आहे, कारण की एकदा का पापडमध्ये मीठ कमी पडलं तर मिश्रण तयार झाल्यानंतर ना मग मिठाचा अंदाज व्यवस्थित त्या पापडमध्ये होत नाही. त्याच्यामुळे पाण्यामध्येच आपल्याला मिठाचं प्रमाण व्यवस्थित आहे की नाही एकदा चाखून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा जो आपण भिजवलेला साबुदाणा आहे तो या पाण्यामध्ये मी मिक्स करून घेते. तर इथे साबुदाणा मिक्स करत असताना गॅसचा फ्लेम मी मोठाच ठेवलेला आहे. मोठ्या आचेवरच हा साबुदाणा मी हलवून हलवून पळीने शिजवून घेत आहे. तर इथे साबुदाणा जवळजवळ शिजत येत असतानाच मी इथे हा साबुदाणा बटाटा पापड असल्यामुळे अर्धा किलो बटाटा मी खिसून घेतलेला आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे बटाटा आपल्याला आधी खिसून घ्यायचा नाही. जर बटाटा आधी खिसून ठेवला तर तो लालसर किंवा काळा पडतो. तर इथे हा जो बटाट्याचा मी किस करून घेतलेला आहे तो मोठाच काढून घेतलेला आहे, जेणेकरून पापडाच्या या मिश्रणामध्ये बटाटा शिजून गाळ होणार नाही आणि तो पापडमध्ये व्यवस्थित दिसला जाईल. तर असा हा दोन तीन वेळेला मी स्वच्छ पाण्याने धुवून हा बटाट्याचा किस इथे काढून घेतलेला आहे. आता तो या मिश्रणामध्ये मी मिक्स करून घेते. तर हे साबुदाण्याचे जे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये हा बटाट्याचा किस आपल्याला एकसारखा हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मध्यम आचेवरती हा बटाट्याचा किस आपल्याला दहा मिनिटं व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटलं की मिश्रण खूपच घट्ट झालेलं आहे, त्याच्यामध्ये पाण्याचे प्रमाण कमी आहे, तर मग काय करायचं, गरम पाणी करायचं आणि ते थोडंसं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पापडाचं हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित असं तयार होईल.
तर आता दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे जे साबुदाणा बटाट्याचं मिश्रण आहे ते देखील व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तर हे जे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित असं पळीच्या साहाय्याने पापड घालायचे आहेत. तर हे पापड घालण्यासाठी मी इथे प्लास्टिकचा एक कव्हर पेपर अंथरलेला आहे. तर हा पेपर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने थोडे थोडे मिश्रण टाकून असे हे पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे हे पापड करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, ती म्हणजे हे जे मिश्रण आहे ते गरम असतानाच आपल्याला पळीच्या साहाय्याने असे हे पापड पटपट घालून घ्यायचे आहेत. मिश्रण घट्ट झाल्यानंतर म्हणजेच गार झाल्यानंतर पापड व्यवस्थित घातले जात नाही, ते चिकट चिकट असे मिश्रण तयार होते. तर आता हे जे पापड आहेत ते मी सगळे इथे पळीने व्यवस्थित असे घालून घेतलेले आहेत. तर हे पापड आपल्याला उन्हामध्येच दोन तीन दिवस छान असे वाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते वर्षभर व्यवस्थित टिकून राहतील, त्यांना काहीही होणार नाही. आणि हे उन्हामध्ये वाळल्यानंतर तुम्ही इथे पापड बघू शकताय, अगदी ट्रान्सपरंट छान असे हे पापड पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. आता त्यातीलच एक दोन पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर अशा पद्धतीने आजची ही रेसिपी इथेच पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकताय अगदी पांढरे शुभ्र, कुरकुरीत, खुसखुशीत आणि तितकेच स्वादिष्ट असे हे आपले साबुदाणा बटाट्याचे upwasache papad बनवून तयार झालेले आहेत. तर पुन्हा भेटूयात आपण अशा छान छान नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.